आपण दरवर्षी होळी पेटवितो आणि एकमेकांना विविध प्रकारचे रंग लावून होळी साजरा करतो. पण किती माणसांना माहीत सुद्धा नसेल की होळी का साजरी केली जाते. चला तर मग जाणून घेऊया. हिंदू सणांपैकी होळी हा सुद्धा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी संपूर्ण भारतात होळी दहन केली जाते. हिरण्यकश्यपला अमरत्वाचे वरदान मिळाल्याने उन्मत्त झाला होता. नंतर त्याच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्माला आला. अत्यंत विष्णुभक्त प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपने आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला मांडीवर घेऊन चितेवर बसण्यास सांगितले. तिला अग्नीपासून भय नव्हते. प्रत्यक्षात विष्णूचे नामस्मरण करणारा प्रल्हाद चितेवर जळताना सुखरूप राहिला, पण होलिका मात्र जळून भस्मसात झाली. तितक्यात नरसिंह खांबातून प्रगट झाले आणि त्यांनी दुष्ट प्रवृत्ती हिरण्यकश्यपचे पोट फाडून त्याचा वध केला. वाईट शक्तींना जाळून भस्म करण्यासाठी होलिका दहन करण्याची परंपरा सुरू झाली. या दिवशी महादेवांनी कामदेवांना भस्मसात केले. सगळे भयभीत झाले की कामदेव नसले तर सृष्टी चालणार कशी? तेव्हा महादेवांनी वरदान देऊन कामदेवाला जीवनदान दिले व सर्व देवांनी रंगोत्सव साजरा करून आनंद व्यक्त केला. हा उत्सव 5 दिवस चालला. फाल्गुन कृष्ण पंचमीला म्हणजेच रंगपंचमीला या उत्सवाची सुरुवात झाली. रंगपंचमी म्हणजे साक्षात कृष्ण आणि राधेचा रंग खेळण्याचा दिवस. या दिवशी सर्व देव रंग खेळतात असे मानले जाते. चांदीच्या पिचकारीतून केशराचे पाणी शिंपडले जाते. आजही ब्रिजभूमी येथे फार मोठ्या प्रमाणात रंग खेळला जातो. तऱ्हेतऱ्हेचे फुलांचे रंग, गुलाल याने राधा कृष्ण होळी खेळतात असा समज आहे. या दिवशी माता लक्ष्मीचे पूजन केले जाते. हळूहळू या सणाचे रूप बदलून केवळ 2 दिवस हा उत्सव साजरा केला जाऊ लागला. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवसाला धुळवड किंवा धुलीवंदन असे म्हटले जाते. सर्व मित्र, नातेवाईक एकत्र येऊन रंग खेळतात. आपापसातील वैरभाव विसरून मिष्टान्न सेवन केले जाते, रंग खेळले जातात. अशा प्रकारे होळीची सुरुवात झाली.